नमस्कार, मी डॉक्टर Ashwini Deshmukh, तुमची गायनेकोलॉजिस्ट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. प्रेग्नन्सीमध्ये करण्यात येणारी सगळ्यात महत्त्वाची सोनोग्राफी, ज्याला आपण अॅनोमली स्कॅन म्हणजे व्यंगांची सोनोग्राफी म्हणतो. 5व्या महिन्यात केली जाणारी सर्वात मोठी सोनोग्राफी ही आहे आणि त्याला बरेच जण कलर सोनोग्राफीसुद्धा म्हणतात. तर या सोनोग्राफीबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये बाळाच्या संपूर्ण आरोग्याची तपासणी केल्या जाते. याला level 2 anomaly, level 2 scan सुद्धा म्हणतात. आणि हा स्कॅन नक्की कधी करतात आणि याच्यामध्ये आपण काय काय गोष्टी बघतो या सगळ्याची डिटेल चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर आता सगळ्यात पहिल्यांदा बघूयात की ही सोनोग्राफी करण्याची सर्वात योग्य वेळ कुठली. तर आता मी तुम्हाला सांगितलं जसं की या सोनोग्राफीमध्ये आपण बाळाचे सगळे अवयव बारकाईने चेक करत असतो आणि बाळाचे अवयव हे साधारण 18 ते 22 आठवड्यामध्ये पूर्णपणे बनून तयार होतात आणि म्हणून ही सोनोग्राफी शक्यतो 18व्या आठवड्यानंतर आणि 22 ते 24 आठवड्याच्या आत केली जाते. सगळ्यात योग्य वेळ म्हणाल तर 20-21 आठवडा, 19वा 20वा आठवडा हा सगळ्यात योग्य वेळ आहे ही सोनोग्राफी करण्याचा. कारण की या आधी जर ही सोनोग्राफी केली तर बाळाचे सगळे अवयव व्यवस्थित बनलेले नसतात, बाळ खूप छोटं असतं, त्यामुळे त्याला व्यवस्थित बघणं शक्य नसतं. आणि 24व्या आठवड्यानंतर काय होतं की बाळ फोल्ड व्हायला लागतं, बाळाची हालचाल खूप वाढते आणि त्यामुळे बारीक सारीक गोष्टी बघणं शक्य होत नाही, बऱ्याच वेळा त्या मिस होऊ शकतात. आणि म्हणूनच ही सोनोग्राफी ही शक्यतो 18 ते 22 आठवड्यांमध्येच केली पाहिजे. अजून एक महत्त्वाचं कारण की ही सोनोग्राफी आपण 24 आठवड्याच्या आत का करतो, जर या सोनोग्राफीमध्ये जर आपल्याला बाळामध्ये काही व्यंग आहे असं आढळलं तर त्याच्यामुळे जो आपण गर्भपात करत असतो, म्हणजे बाळ आपण गर्भपात करतो, तर ही करण्याची जी वेळ आहे ही म्हणजे गव्हर्नमेंट परमिशननुसार आपण 24 आठवड्याच्या आतच बाळाला व्यंग जरी असेल तरी गर्भपात करू शकतो. 24 आठवड्यानंतर व्यंग असलेलं बाळसुद्धा आपल्याला पाडता येत नाही आणि म्हणून ही सोनोग्राफी शक्यतो तुम्ही 18 ते 22 आठवड्यामध्ये केली पाहिजे, कारण जर काही बाळामध्ये व्यंग आढळला तर तुम्ही योग्य वेळेत गर्भपातसुद्धा करून घेऊ शकता. तर आता या सोनोग्राफीमध्ये आपण काय काय पाहतो ते बघूयात. तर ही बाळाची पूर्ण आरोग्य तपासणी असल्यामुळे बाळाच्या डोक्यापासून ते पायापर्यंतच्या सगळे अवयव आपण बघण्याचा प्रयत्न करतो. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं मेंदू, म्हणजे मेंदूमध्ये सगळे म्हणजे सेरेब्रम व्यवस्थित बनलं आहे का, व्हेंट्रिकल्स व्यवस्थित आहेत का हे आपण पाहतो. त्याच्यानंतर मानेमध्ये सुद्धा तुमचा नकल ट्रान्सलुसन्सी बरोबर आहे का हे बघितलं जातं. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर हृदयाचे सगळे चेंबर्स चेक केले जातात, त्याच्यामध्ये काही पडदा नाही आहे ना हे बघितलं जातं. त्या हृदयाच्या सगळ्या धमन्या चेक केल्या जातात, लंग्स व्यवस्थित तयार होत आहेत का हे बघितलं जातं, फुफ्फुसं. त्याच्यानंतर पाठीचा मणका जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तो कधी कधी क्लोज होणं राहतं, काही व्यंग होतात त्याच्यामुळे, ज्याला आपण स्पायना बायफिडा म्हणतो. नंतर चेहऱ्यामध्ये सुद्धा सगळे गोष्टी चेक केल्या जातात. कधी कधी काही बाळांचा ओठ फाटलेला असतो, त्याच्यासोबत टाळूसुद्धा जुळणं कधी कधी जुळत नाही काही पेशंटची, ज्याला आपण क्लेफ्ट लिप किंवा क्लेफ्ट पॅलेट म्हणतो, तर हा व्यंग चेक केला जातो. त्याच्यानंतर पोटामधले लिव्हर, किडनी, स्प्लीन असे सगळे अवयवसुद्धा चेक केले जातात. किडनीचं फंक्शन व्यवस्थित होत आहे का, त्याच्यानंतर ब्लॅडर, मूत्राशय जो आहे तो भरतोय का, एम्प्टी होतोय का, हे सुद्धा बघितलं जातं. त्याच्यानंतर सगळे बोन्स जे आहेत म्हणजे हाताचे, पायाचे, लॉंग बोन्स, शॉर्ट बोन्स हे सुद्धा चेक केल्या जातात. बाळाची बोटंसुद्धा मोजल्या जातात. प्रत्येकच वेळेस ते परफेक्टली बघितलं जाईल असं नाही आहे, कारण की बाळाची पोझिशन कशी आहे याच्यानुसार हे सगळे अवयव बघितले जातात, परंतु हे सगळे अवयव बघण्याचा प्रयत्न केला जातो. त्यानंतर बाळाची वर व्यवस्थित बनते आहे का, बाळाला व्यवस्थित रक्तपुरवठा होतोय का, वरची पोझिशन काय आहे, प्लासेंटा गर्भपिशवीच्या तोंडाशी तर नाही आहे ना, ह्या गोष्टीसुद्धा चेक केल्या जातात. गर्भपिशवीच्या मुखाची लांबी किती आहे, सर्वायकल लेंथ किती आहे हे पण पाहिलं जातं. तर अशा प्रकारे या व्यंगांच्या सोनोग्राफीमध्ये जवळजवळ सगळे अवयव आपण बारकाईने बघण्याचा प्रयत्न करतो. परंतु आता बऱ्याच जणांना काय वाटतं की आता ही सोनोग्राफी केली आणि या सोनोग्राफीमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे असं डॉक्टरांनी सांगितलं म्हणजे आता आमचं बाळ पूर्णपणे सुरक्षित आहे. तर ही पण एक थोडी चुकीची धारणा आहे. तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे की सोनोग्राफी ही एक इमेज आहे. याच्यामध्ये जरी आता 3D 4D sonography आम्ही करत असलो, सगळ्या बाजूनी आम्हाला बाळ बघायला मिळत असलं तरीसुद्धा ती आपण फक्त स्ट्रक्चरल गोष्टी म्हणजे बनावटीमध्ये काही डिफेक्ट आहे का हेच आपण शोधू शकतो. म्हणजे तुमचं किडनी व्यवस्थित बनली आहे का, ब्रेन व्यवस्थित बनलं आहे का हे आपण बघू शकतो, किंवा ती आहे की म्हणजे किडनी ॲबसेंट तर नाही आहे ना, ह्या गोष्टी आपल्याला कळू शकतात. परंतु त्यांचं फंक्शन व्यवस्थित होतं आहे का, म्हणजे त्यांचं कामकाज, त्यांची जे काम करण्याची क्षमता आहे ती बरोबर आहे का, हे आपण 100% माहिती करू शकत नाही. आणि म्हणूनच काही गोष्टी आहेत ज्या सगळ्याच सोनोग्राफीमध्ये आपल्या लक्षात येत नाहीत. काही मेटाबॉलिक डिसऑर्डर असतात म्हणजे चयापचयाचे जे आजार असतात, म्हणजे आता समजा लिव्हर हे व्यवस्थित बनलं आहे आपण बघितलं, पण लिव्हरमधून जे काही हॉर्मोन्स बाहेर पडतात किंवा पँक्रियाजमधून यकृतातून जे काही हॉर्मोन्स बाहेर पडतात ते व्यवस्थित काम करतायत की नाही, त्यांचं फंक्शन व्यवस्थित आहे की नाही, हे आपल्याला बाळ बाहेर आल्यावरच कळणार आहे. आणि म्हणूनच 5व्या महिन्याची सोनोग्राफी केली आणि त्याच्यामध्ये कुठलाही दोष नाही असं डॉक्टरांनी सांगितलं म्हणजे आता आमचं बाळ पूर्णपणे सुरक्षित आहे आणि जर काही व्यंग आता बाळाला झाला तर काही प्रॉब्लेम होऊ शकतो असं नाहीये. तर आणि म्हणूनच ही सोनोग्राफी केल्यानंतर सुद्धा पुढे येणाऱ्या जर काही सोनोग्राफी तुम्हाला डॉक्टर सांगत असतील, काही तपासण्या सांगत असतील तर त्यासुद्धा करणं आवश्यक आहे. पूर्णपणे डेव्हलपमेंट बाळाची 22व्या आठवड्यातच पूर्ण झालेली नसते. बाळाची वाढ ही 9व्या महिन्यापर्यंत चालूच असते आणि त्यामुळे काही छोटे मोठे व्यंग बाळाला 22व्या आठवड्यानंतर सुद्धा डेव्हलप होऊ शकतात. परंतु हे व्यंग नक्कीच उपचार करण्यायोग्य असतात आणि त्याच्यामुळे या गोष्टींमुळे आपल्याला गर्भपात करण्याची आवश्यकता नसते. परंतु 5व्या महिन्याच्या सोनोग्राफीमध्ये सुद्धा काही गोष्टी मिस होऊ शकतात, हे तुम्ही लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून ही सोनोग्राफी करायचीच नाहीये का, तर नाही. जर जे काही मोठे व्यंग आहेत की ज्याच्यामुळे बाळाला काही जीवघेणे आजार होऊ शकतात, असं बाळ जर जन्माला आलं तर त्याला आयुष्यात पुढे प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा बाळ पोटातच जाऊ सुद्धा शकतं, असे कधी कधी काही सिव्हिअर आजार असतात. आणि त्याच्यामुळे ही 5व्या महिन्याची सोनोग्राफी जर आपण योग्य वेळेत केली तर आपल्याला ह्या गोष्टी लक्षात येऊ शकतात की बाळाला काही जीवघेणा आजार आहे का, कुठला व्यंग आहे का, बाळ मतिमंद होऊ शकतं का, ह्या गोष्टींचा अंदाज आपल्याला लागू शकतो. आणि जर बाळाला खरंच काही जीवघेणा आजार असेल तर योग्य वेळेत आपण गर्भपात करू शकतो. त्यानंतर बरेच असे काही आजार असतात की ज्या वेळेस प्रत्येकच वेळेस तुम्हाला गर्भपाताची आवश्यकता नसते, परंतु हे आजार जर तुम्हाला आधी कळाले, जसं की आता फक्त क्लेफ्ट लिप आहे, म्हणजे फक्त बाळाचा ओठ फाटलेला आहे, किंवा कधी कधी टॅलिपस इक्वाइनोव्हॅरस ज्याला आपण म्हणतो की बाळाचा पाय थोडासा मुडलेला असतो, तर ह्या गोष्टी जर तुम्हाला आधी माहिती झाल्या तर पिडियाट्रिक सर्जन, नंतर पिडियाट्रिशियन म्हणजे बाळाचे डॉक्टर, बाळाचे ऑपरेशन करणारे डॉक्टर, अशांशी आपण आधी चर्चा करू शकतो. आजकाल फिटल मेडिसिन एक्सपर्ट असतात, यांच्याशी चर्चा करून आपण डिलिव्हरी झाल्यानंतर इमिजिएटली बाळावरती काय उपचार करू शकतो याची सुद्धा चर्चा करून आपण त्याचा निर्णय आधीच घेऊ शकतो. आणि म्हणून जर ही सोनोग्राफी आपण योग्य वेळेत केली तर अशा सगळ्या गोष्टींचा आपल्याला अंदाज लागू शकतो आणि आपण आपल्या बाळाला सुरक्षित ठेवू शकतो. आता बघूयात की ह्या सोनोग्राफीसाठी जाताना तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं मी सांगितलं तर ही सोनोग्राफी 18 ते 22 आठवड्यातच आपण करतो, त्यामुळे डॉक्टरांनी तुम्हाला जी वेळ दिली आहे त्याच्यामध्ये फार तफावत करू नका. 4-5 दिवस मागे पुढे पण त्या आठवड्यात तुम्ही जाणं आणि सोनोग्राफी करून घेणं आवश्यक असतं. नंतर ह्या सोनोग्राफीला थोडा वेळ लागतो, कारण की मी सांगितलं तसं बाळाचे सगळे अवयव आपण स्क्रीन करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे सोनोग्राफीला साधारण 30 ते 40 मिनिटं सुद्धा लागू शकतात आणि त्यामुळे तुम्ही पोटभर जेवण करून जाणं गरजेचं आहे. आता बऱ्याच वेळा बाळाने जर योग्य पोझिशन दिली नाही, त्यामुळे कधी कधी बाळाचा मेंदू, हृदय ह्या गोष्टी बघायला, जे क्लिष्ट अवयव असतात ते बघायला वेळ लागू शकतो आणि म्हणून कधी कधी हा वेळ वाढू पण शकतो. डॉक्टर तुम्हाला थोडंसं चालून फिरून येऊन काही खायला येऊन पुन्हा सोनोग्राफी करायला सांगू शकतात. त्यामुळे ज्या दिवशी तुम्ही सोनोग्राफीला जाणार आहे तो पूर्ण दिवस तुम्ही त्यासाठी मोकळा ठेवा. तुम्हाला कधी कधी ऑफिसमधून सुट्टीसुद्धा घ्यावी लागू शकते, कारण की पर्टिक्युलर वेळेत 30-40 मिनिटातच तुमचं पूर्ण सोनोग्राफी संपेल असं होत नाही. त्यामुळे या काळजी तुम्ही अॅनोमली स्कॅनसाठी जाताना नक्की घ्या. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला हेच सांगेल की हा जो anomaly scan आहे हा अत्यंत महत्त्वाची सोनोग्राफी आहे. याच्यामध्ये शक्यतो बाळामधले सगळे अवयव बघण्याचा आम्ही प्रयत्न करतो. मी पुन्हा एकदा सांगेल की प्रयत्न करतो. जे काही ग्रॉस स्ट्रक्चरल अॅनोमली आहेत त्या या सोनोग्राफीमध्ये आम्हाला लक्षात येऊ शकतात. बाळ बाहेर आल्यानंतर जर त्याला काही जीवघेणा आजार असणार आहे किंवा बाळ पोटात याच्यामुळे जाऊ शकतं असे काही रिस्क असतील तर ह्या डेफिनेटली आपल्याला या सोनोग्राफीत कळतात. पण काही मायनर गोष्टी की ज्या बाळाला खूप काही त्रासदायक नसतात आणि बाळ बाहेर आल्यानंतरही आपण त्याच्यावरती उपचार करू शकतो, असे व्यंग कधी कधी सोनोग्राफीमध्ये सुद्धा मिस होऊ शकतात. पण घाबरण्याचं कारण नाही, त्याच्यावरचे उपचार बाळ बाहेर आल्यानंतर आपण करू शकतो. आणि म्हणूनच ही सोनोग्राफी योग्य वेळेत तुम्हाला डॉक्टरांनी जेव्हा सांगितले तेव्हा करून घेणं आवश्यक आहे.
तर मला असं वाटतं की हा अॅनोमली स्कॅनचा Video तुम्हाला आवडला असेल आणि ही माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा Video नक्की शेअर करा आणि जर अजून आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की करा. धन्यवाद.